तर मित्रांनो कशा आहात? I hope तुम्हाला हा आमचा पाताळीवरील नदीचा व्हिडिओ आवडला असेल. जाताना येताना तुम्ही बघितलंच असेल रस्ता कसा होता आणि मला दम किती लागला होता. आता जरा पाणी बिणी पिऊन रिलॅक्स झालोय, आता फ्रेश आहे मी. मी प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज प्लीज एक ला एक लाईक ना ह्या राजसाठी करा. तुम्ही बघू शकता राजने खूप मेहनत केली आहे. राज, तुला काय बोलायचं आहे? बोल, लाईक करा, शेअर करा, तेच बोल.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तू काय लाजतो एवढा यार, मगाशी तर खूप बोलत होतास. बघू शकता. तर चला मंडळी, आता पुढचा व्हिडिओ आहे विहिरीकडे. तर चला मंडळी, जाऊ आपण आता विहिरीकडे. राज लीड करतोय, म्हणजे राज व्हिडिओ रेकॉर्ड करतोय आणि मी पुढे त्याला लीड करणार. चला मग
चल कमले या, बुटी या.
व्हिडिओ. मित्रांनो आताच दम लागलाय चालून चालून, पुढे काय होईल माहीत नाही.
तर मित्रांनो, मी बोलल्याप्रमाणे माझं हे दोघं जण ऐकतात. हा कमले आहे आणि मागणे येत आहे बुट्टी, त्या मागणे येत आहे बुट्टीची फ्रेंड. चला मग.
तर मित्रांनो हा रस्ता गेला पाताळीकडे आणि तुम्ही बघू शकता हा रस्ता हा रस्ता जाणार विहिरीकडे. तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, आता तुम्हाला डेंजर जागा बघायला मिळेल. आता पातळीचा स्पॉट संपलेला आहे, आता विहिरीक आम्ही जात आहोत.
ओके, तर मित्रांनो पाताळीचा स्पॉट संपलेला आहे.
चला.
आता हा रस्ता जातोय विहिरीकडे. आता विहिरीचा स्पॉट आहे. आणि अजून एक तुम्हाला रिक्वेस्ट, व्हिडिओमध्ये बनून राहा. आणि राज म्हणल्याप्रमाणे भूतांचा आवाज वगैरे येतो, तर कुठे तुम्हाला भूत वगैरे दिसलं ना तर प्लीज मला कळवा.
नक्कीच कमेंट करून सांगा.
हा नक्कीच. तर मी आता हे व्हिडिओमध्ये बिझी, आता भूतांना बघत बसलो.
तर तुम्हाला आत्ताच विचारते, जंगल बिंगल आहे.
हा, तर भूतांना बघत बघत तर भूतांना बघत बसलो ना तर व्हिडिओ काढता नाही येणार. तुम्ही मला प्लीज हायलाइट करा व्हिडिओमध्ये कुठे तुम्हाला भूत दिसतंय का.
तर इथं पाय सारला तर कंबर टंबर.
हे बघा, हो हे बघा, ऍटलिस्ट ते ना जांभा दगडांनी रस्ता बनवलाय खूप, ऍटलिस्ट तेवढं चालायला तेवढं बरं आहे. हे बघा, हे बघा इकडे ऍटलिस्ट जांभा दगडांनी रस्ता केलाय, पण रस्ता पण रिस्की आहे खूप, असं म्हणजे उतरण आहे. काय तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय की नाही माहित नाही मित्रांनो, सॉरी, पण बघा उतरण आहे. मला खूप खूप लाईक म्हणजे ब्रेक दाबून ठेवतोय, देवा ठेवावा लागतोय.
तर तुम्हाला इथं दिसत इकडं जंगल आहे, इकडं इकडं पूर्ण जंगलच आहे.
हे बघा हे जंगल आहे, हे पूर्ण पूर्ण जंगल आहे.
पातळीपेक्षा स्पॉट डेंजर आहे इथं.
हे सर, हे पंप मशीन आहे इकडे, जे गावाला पाणी पुरवलं जातं ना.
तर चला मित्रांनो खाली जाऊया. इ- इथं पाण्याची केबिन.
हा, हे पंप आहे, केबी पंप मशीन आहे इकडे आतमध्ये, जिथे गावाला पाणी पुरवलं जातं ना नळाद्वारे, त्याचा हे केबिन आहे. यात पंप आहे. चला मग,
चल तर मित्रांनो,
हे बघा. राज हळू चल रे बाबा, मी तुझ्या इतका फास्ट नाही चालू शकत, माझी चप्पल पण स्लिप होते. तर मग चालू विहिरीकडे. आयो तुम्हाला मित्रांनो अजून तरी कुठे भूत दिसलं नाहीये आणि मला पण नाही दिसलंय, आणि दिसलं तरी मी त्याला इग्नोरच करणार आहे.
तर मित्रांनो इकडं पण जंगल आहे, पूर्ण इकडं जंगल आहे.
चल बघू शकता मित्रांनो, उतरताना काहीच वाटत नाही आहे, पण सेम आता हे चढताना खूप प्रॉब्लेम होणार आहे. तर हा बघा, हा पाईप आहे. ओके, ही आहे मेन पंप, मेन पंप पाण्याचा. दोन पंप आहे, तिथे एक छोटावाला आहे आणि हा मोठा आहे, जो चांगल्या प्रकारे म्हणजे चांगल्या क्वांटिटीमध्ये पाणी खेचून गावात त्या पंपा पंपाकडे सोडतो आणि तो पंप पुढे ढकलतो.
तर मित्रांनो आम्ही दररोज अं, वाडीतली पोरं पोरं इथं गळवायला बसलो, ग- गळ घेऊन येतो.
गळ घेऊन, म्हणजे गळ गळ गळानी मासे पकडतात पोरही. हे बघा मित्रांनो, जर व्हिडिओ मागे वर खाली होत असेल ना मला माफ करा, कारण मी आहे ना खाली बघतोय, मला ऍक्च्युली दिसत नाही रस्ता, व्हिडिओ रस्ता समजत नाही. हे बघा, मला खूप हळू पाय टाकावा लागतोय. हो तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, खूप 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 चांगला व्ह्यू तुम्हाला मिळणार आहे इकडून नदीचा. बस थोडा वेळ थांबा, मला फक्त ऍडजस्ट होऊ द्या, मी तुम्हाला दाखवतो.
जेव्हा सव्वीस जुलैला पाऊस पडला होता ना, तिकडे ती बघा तिकडे विहीर आहे. ही विहीर बुडून त्याच्या वरती पाणी गेलं होतं. त्या विहिरीत पण खूप मोठे मोठे मासे आहेत. तिकडे अलाउड नाही जायला, त्यामुळे तुम्हाला मी दाखवू शकत नाही तिकडे. थोडं रिस्की पण आहे तिकडे जाणं. हे बघा, हे माझ्या सुंदर गावची नदी.
ते पलीकडे पण एक विहीर आहे,
ओके, पलीकडे पण विहीर आहे.
पलीकडे एक विहीर आहे.
आणि ही प- विहीर आहे ना, ही रिसेंटली बनलेली आहे. राज, कधी बनली ही विहीर?
ही विहीर तर एक वर्ष झालेलं आहे.
एक वर्षच झालं. ही जस्ट नवीनच आहे, मी पहिल्यांदा बघतोय विहीर ती. हे बघा, ऍक्च्युली आमच्या नदीला ना वर्षाच्या बारा महिने पाणी असतं. पाणी का असतं तिकडे आहे ना, त्या डोंगराच्या साईडला तिकडे शिरगावचं धरण आहे, खोपी शिरगावचं धरण आहे. तर त्या धरणात पाणी वाढल्यामुळे ना ते कंटिन्यू पाणी नदी आमच्या नदीला पाणी सोडतात. त्यामुळे हे म- हे मगरी वगैरे ना ते त्या धरणापासून आलेत. आता आधी मगर वगैरे काय नव्हती.
एक सूर मारू काय रे, एक सूर मारू काय?
हा नको रे बाबा,
अरे काय नाही, एक एक हे धाव त्याला डायरेक्ट उडी टाका
नको नको, काय गरज नाही. खोल आहे पाणी इकडे.
नाही.
मग
आणि इथं खाली हे आहे, दगडी आहेत.
राज बोलतो सूर मारायचा एक चांगला, पण पण मी त्याला नाही बोलत आहे.
एक जरा उडी तुम्हाला दाखवली असती
लोक राहू दे, नको नको नको.
तरी पण एक
हे बघा जंगल.
चल मारतो, काय नाही
मित्रांनो, मी एकटा नसतो येऊ शकलो इकडे. हा बघा,
मारतो. तर मी आता आंघोळ करत आहे.
अरे आहे त्यात. आता राज आहे ना, ते गुढी मारायचं बोलतोय. मी तर त्याला नाही बोललोय, पण बघा आता. थांब.
आम्ही गाववाले आता मगर असली तरी आम्ही काही घाबरत नाही. तरी आता उडी मारत आहे, बघालच तुम्ही.
<laughs>
मारू काय?
हा
चला मित्रांनो, हाय.
हे बघा, हे गावची पोरं, बिंदास पोरं. आपली नसती हिंमत झाली, माझी तर हिंमत नसती झाली नदीत उडी मारायची.
चला.
हा बघा, फुल एन्जॉयमेंट. व्हिडिओच्या नावावर ह्याची एन्जॉयमेंट नाही. ऍक्च्युली राज मासे, तुम्हाला बोललोच मी की राज मासे मारतो, त्यांना सवय आहे, त्यांना काहीच वाटत नाही. माझी हालत बघा, हे बघा, पार घाम घामाने भिजलोय मी, आतून टी शर्ट भिजले. हे बघा, ही सूर मारून झालं याचं. हे बघा.
तर अजून एक सूर मारतो,
बघा तो तो काय त्यांना काय इझीच वाटतं, खाऊच वाटतो. तो निघाला अजून एक सूर मारायला.
अजून एक सूर मारतो.
हा मार. बघा आवाज असा येतो ना, असं वाटतं की छाती गेली, छातीच्या काचा फुटल्या. येस बघा, बघून बघू शकता किती डेंजर वाटते नदी. बघा कधी उडी मारली कधी वरती आला, आपल्याला नाही होणार आहे. आणि जो मित्रांनो तुम्हाला मी पांट्या बोललो ना, पांट्यावर तो तिकडे आहे ह्या साईडला, तिकडे पण आता थोडा वेळ जाऊ आपण. म्हणजे आज माझा फार घाम निघाला तरी चालेल, पण आज मी सगळं एक्सप्लोअर करणार आहे. चला राज निघूया, पाऊस होतोय, पाऊस होतोय. चला,
तर तुम्ही माझा सूर बघितलेला असेलच.
I hope तुम्हाला ह्याचा सूर, पाण्यातला सूर आवडला असेल. अं, तर प्लीज एक लाईक राजसाठी बनतो.
तर तर एक लाईक बनवण्यासाठी तर मी अजून एक तुमच्यासाठी अजून एक सूर मारतो.
ए राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. तर मित्रांनो प्लीज एक लाईक बनतोच. तो अजून परत चालला होता, मी थांबवला, नको राहू दे बाबा, आपल्याला घरी जायचा, पाऊस येतोय.
तर एकदा आमचा नदी आलेल्या तर मी आंघोळ कर
I hope तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आतापर्यंत व्हिडिओ आवडला असेल, आमची नदी आवडली असेल. अं, बघू शकता तर ही आमची नदी. चला मित्रांनो घाम गाळायला परत, तर चला मित्रांनो घाम गाळायला परत वरती, परत वरती चढायचं एवढं. आता तर जास्त दम लागणार. मी सिरियसली सांगतो ना, मी आधीच खूप थकलोय, आता अजून खूप थकणार आहे. आणि हलका हलका पाऊस पण चालू झालाय. राज राज माईक घे, छत्री घे. हा असं जायचं. चल चला तर मग निघू. जितकं उतरलोय तितकं चढतोय आता. तर तुम्ही बघू शकता पुन्हा स्लिपरी माती आहे.
तर मी सूर मारणार नव्हतो, तुमच्यासाठी दोन सूर मारलेले आहे.
हा मित्रांनो प्लीज येस येस या राजसाठी एक लाईक बघतोच, तुमच्यासाठी त्यांनी सुरू मारला, त्यांनी दाखवलं तुम्हाला.
नक्कीच लाईक आणि शेअर आणि कमेंट करा. तर मी मारणार नव्हतो तुमच्यासाठी, तर दोन सूर मारलेले आहेत.
हा प्लीज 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 मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि आणि सूर कसा वाटला तो कमेंट करून सांगा.
यस यस नक्कीच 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 करतील.
तर परत आम्ही वरती चाललेलो आहे.
आम्ही वरती चाललोय, बघू शकता तुम्ही तो पार आतून भिजलाय, तर त्यावरती त्यांनी कपडे घातले आणि आम्ही निघालो. हे बघा.
जर न- जर नक्कीच गाईज, जर तुम्हाला माझे जर सूर आवडले असले तर नक्कीच कमेंट करून सांगा कसे कसे सूर मारलेत ते.
प्लीज प्लीज मित्रांनो, प्लीज कमेंट करा, राजसाठी एक लाईक करा.
तर मला मागाशी दम नव्हता लागला, तर आता लय थकलेलो आहे.
बघा राजसारखा माणूस थकतो तर आम्ही काय थकणार?
तुम्ही तुमच्यासाठी तुमच्यासाठी दोन मी सूर मारलेले आहेत.
राजसारखा माणूस थकला तर मी पण ऑफकोर्स थकलोच आहे.
पण तुम्हाला मी मासे पकडून दाखवणार आहे का संध्या संध्याकाळी, तर तुम्हाला मी दाखवणारच मासे पकडून का.
येस मित्रांनो, छाती धड धड करते आज यार, दमलो जाम. पाऊस पण आलाय, चालू कर छत्री. ये ये मला घे. येस मित्रांनो, फायनली पाऊस जोरात आलाय. अजूनपर्यंत झाडं झाडं इतकी आहेत ना, पाणी पाऊस हा फील होत नाही आहे, पण आता ओपनला येऊ तेव्हा समजेल पाऊस आलाय. मी जास्त जमलोय, राजला काहीच जमा नाही लागला. बघा सरपातळ स्टील बॉडी आहे तरी त्याला दम नाही लागला.
पाहू.
पाऊस गेला म्हणजे पावसाने आज ठरवलेलं आहे आपल्या व्हिडिओला डिस्टर्ब नाही करायचा. फुल पाऊस पण कोऑपरेट करतोय आपल्याला. आला पाऊस, छत्री चालू कर. पाऊस डिस्टर्ब करायला लागला आपल्याला. बघू शकता पाऊस आलाय. थोडा मोबाईल वाचवण्यासाठी मी वरती गेला मोबाईल.
बाबा नदीवर येऊन आलात.
येस, I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
चला मित्रांनो.
ओके,
लाईक करा,
हा पुढे.
शेअर करा, शेअर करा,
येस, हा आणि सबस्क्राईब करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. येस, तर मित्रांनो चला घाम.